नमस्कार, रामकृष्ण हरी, जय महाराष्ट्र. मी अक्षय महाराज भोसले, प्रदेशाध्यक्ष, शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना. महाराष्ट्राच्या आध्यात्मिक परंपरेला लाजवेल अशी अत्यंत दुर्दैवी घटना काल अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी या ठिकाणी घडली आहे. महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकार श्री संग्राम बापू भंडारे यांच्या चालू कीर्तनामध्ये काही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडनं महाराजांवरती हल्ला करण्यात आला आहे आणि अत्यंत हा भ्याड हल्ल्याचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. ज्यावेळी मी पूर्णतः माहिती घेतली या हल्ल्याची, त्यावेळी हल्ला करणारा व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून काँग्रेसचे बाळासाहेब थोरात यांचा स्वीय सहाय्यक कोणी एक व्यक्ती आहे, त्यांनी हा हल्ला केला आहे आणि हल्ला करणारे सगळी माणसं ही काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते होते. माझ्या दृष्टीनं हा हल्ला केवळ आदरणीय संग्राम बापू भंडारे यांच्यावरती नसून हा हल्ला वारकरी संप्रदायाच्या परंपरेवरती आहे. हा हल्ला वारकरी संप्रदायाच्या संतांनी दिलेल्या शिकवणीवरती आहे. मला असं वाटतं की मागील या ज्या काही निवडणुकीमध्ये बाळासाहेब थोरातांचा आणि काँग्रेस पक्षाचा जो काही अत्यंत दारुण पराभव झाला आहे तो कुठेतरी त्यांच्या जिव्हारी लागला आहे. मग ती खतखत कुठे बाहेर काढायची, तर साधू संतांच्या प्रयत्नांमुळे किंवा साधू संतांच्या पुढाकारामुळे हे महाराष्ट्रात जे काही सत्ता, धर्मसत्ता आली आहे किंवा हे काही परिवर्तन झालं आहे, या अनुषंगानं ती नाराजी व्यक्त करण्याकरता त्यांनी आमच्या कीर्तनकारावरती थेट हल्ला केला आहे. मला असं वाटतं की हल्ला केवळ संग्रामबापू भंडाऱ्यांवरती नसून हा हल्ला संत परंपरेवरती आहे. हा हल्ला संतांचे विचार पुढे घेऊन जाणाऱ्या प्रत्येक प्रवाह ध्वजवाहकावरती आहे. त्यामुळे मी या हल्ल्याचा तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो आणि निश्चित श्री बाळासाहेब थोरात आणि काँग्रेस पक्षाला याचे परिणाम भोगावे लागतील, कारण की मुळातच तो पक्ष रसातळाला गेला आहे. पण या कृत्यानं त्यांनी पुन्हा एकदा दाखवून दिलंय की ते फक्त तोंडावरती वारकऱ्यांशी गोड बोलतात, मनात मात्र ते अत्यंत चुकीचं वागतात. वारकरी संप्रदाय तुम्हाला कदापि माफ करणार नाही. आणि मी विशेष तुम्हाला सांगू इच्छितो की मला वाटतं की एक प्रकारे वारकरी कीर्तनकारांवरती होणाऱ्या हल्ल्याची एक प्रकारची नांदी आहे. त्याला तुकोबारायांचा अभंग वाटवतोय, भले तर देव गांडीची लंगोटी नाठाळ्याच्या माती हानुकाठी. खरं तर कालच आदरणीय संग्राम बापूंना त्यांना तिथेच थेट उत्तर देता आलं असतं, मात्र वारकरी संप्रदायाची शिकवणूक आहे, परंपरा आहे की आपण थोडंसं संयमानं घ्यावं. मात्र संयम एकदा दोनदा ठीक असतो, वारंवार जर असं काही घडत असेल तर आम्ही काँग्रेस पक्षाला त्यांची जागा दाखवून देऊ. तुम्ही आज थेट आमच्या घरात येऊन आमच्यावरती हल्ला केला आहे तर निश्चित आम्ही देखील तुमच्या घरात घुसून तुम्हाला या हल्ल्याचं उत्तर देऊ. त्यामुळे माझा हा थेट काँग्रेस पक्षाला आणि बाळासाहेब थोरातांना धमकीवाचा इशारा आहे की पुन्हा जर तुम्ही आमच्या वारकरी कीर्तनकारांच्या वाट्याला गेला तर याद राखा, तुमची गाठ आमच्याशी आहे. आणि वारकरी संप्रदाय तीव्र शब्दात या घटनेचा निषेध करतो. मी राज्याचे मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री आदरणीय विशेषत्वानं आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करणार आहे की आपण याच्यामध्ये जे काही दोषी आहेत त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करत त्यांना तात्काळ अटक करून त्यांच्यावरती कठोरात कठोर गुन्हे दाखल केले पाहिजेत. आणि वारकरी संप्रदाय लवकरच या हल्ल्याच्या विरोधात संगमनेर तालुक्यामध्ये एक भव्य निषेध मोर्चाचं आंदोलन करणार आहे आणि हा मोर्चा थेट बाळासाहेब थोरातांच्या घरावरती असेल. मग आम्ही पाहू की तुम्ही आमच्यावरती किती हल्ले करता. आज एक हल्ला केला आहे, उद्या तुमच्यावरती शेकडो हल्ले होतील, पण ते हल्ले हाताचे नसतील, ते हल्ले वैचारिक असतील. तुम्ही आता एका निवडणुकीत हरलायत, पण आगामी सगळ्या निवडणुकीमध्ये आज तुमच्या अधपतनाला सुरुवात झाली आहे. यापुढे काँग्रेसचं नामोनिशाण देखील महाराष्ट्रात राहणार नाही, इतकी तुला या ठिकाणी देतो. आणि पुनश्च एकदा जे काही हल्लेखोर आहेत त्यांचा अत्यंत तीव्र शब्दात मी निषेध करतो आणि निश्चितच मला खात्री आहे की या प्रत्येक हल्लेखोरावरती महाराष्ट्र शासनाच्या वतीनं, विशेषतः शिंदे साहेबांच्या वतीनं कठोरात कठोर गुन्हे दाखल होतील आणि याची निश्चित नोंद वारकरी संप्रदायाच्या वतीनं आदरणीय हे जे काही राज्याचं सरकार आहे ते घेईल, इतकीच ग्वाही या ठिकाणी देतो. धन्यवाद.